पोलिसांच्या हातावर तुरी, क्रिशने ठोकली धूम, दुचाकीवरून फरार होताना CCTVमध्ये कैद. नाशिकमध्ये पोलीस ठाण्याजवळून आरोपीने सिनेस्टाईलने धूम ठोकली आहे. नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते आहे. क्रिश शिंदे असं आरोपीचं नाव असून प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणात पोलिसांनी त्याला अटक केली होती. आरोपीला न्यायालयातून पोलीस ठाण्यात परत आणत असताना शासकीय वाहनातून उतरून तो फरार झाला. पोलीस ठाण्याबाहेर दुचाकीवर उभ्या असलेल्या साथीदाराच्या मदतीनं आरोपीनं पळ काढला. मिळालेल्या माहितीनुसार प्राणघातक हल्ल्याच्या गुन्ह्यात अटक केलेला आरोपी क्रिश शिंदे हा काल सायंकाळी पोलिसांच्या हाताला हिसका देऊन फरार झाल्याची घटना घडली. क्रिशला नेण्यासाठी त्याच्या एका साथीदाराने दुचाकीवरून आला होता. क्रिशने पोलिसांना चकवा देत पळ काढला आणि दुचाकीवरून फरार झाला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत उशीर झाला. या घटनेचा CCTV video viral होतो आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तपोवन परिसरात क्रिश शिंदे याने एकावर कोयत्याने हल्ला केला. भद्रकाली पोलिसांनी क्रिश शिंदेला अटक केली. अटकेनंतर त्याला कोर्टात हजर करण्यात आले. कोर्टाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मात्र पुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्यात आणताना क्रिश शिंदेने पोलिसांना चकवा देत पळ काढला. पोलीस ठाण्याच्या आवारातून आरोपी पळून गेला. आरोपी पळाल्यानंतर भद्रकाली पोलिसांची चांगलीच धांदल उडाली. CCTV व्हिडिओमध्ये दिसत आहे की पोलीस ठाण्याच्या बाहेर एक तरुण दुचाकी घेऊन उभा आहे. तेवढ्यात आरोपी क्रिश पळत पळत येतो आणि दुचाकीवर उडी मारून बसतो. क्रिशच्या मागे 4 पोलीस पळत असून त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात. यावेळी एक पोलीस अक्षरशः कोलांट्या उड्या मारून रस्त्यावर पडतो, पण क्रिश दुचाकीवरून सुसाट वेगाने पळून जातो. भद्रकाली पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता, मात्र अद्याप आरोपी सापडला नाही. क्रिशला पकडण्याचे पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.